Scout guide clap दो. ओके. झकास क्लॅप दो.
सुंदर, बढ़िया, झकास.
बटरफ्लाय क्लॅप दो. Monkey clap दो.
Welcome clap.
Welcome clap दो.
Welcome, welcome, welcome.
शाबास क्लॅप. वा, चला. ओके, रेन क्लॅप दो. हात वर, हात वर, हात वर सगळ्यांचे. And down. Okay, चला. शाबास क्लॅप दो.
शाबास, शाबास, शाबास.
My papa give me चाराना. My papa give me चाराना.
My papa give me charana.
To bring some watana.
I bring some watana.
But I want.
But I want.
काय want?
Chirmura.
तुम्ही म्हणायचं जोरात, मी म्हणणार फक्त but I chirmura.
Chirmura, chirmura, chirmura.
A lovely chirmura.
A lovely chirmura.
My uncle give me atana.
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 To bring some farsana.
To bring some farsana.
To bring some farsana.
To bring some farsana.
But I want.
But I want chirmura.
Chirmura, chirmura, chirmura.
Chirmura, chirmura, chirmura.
A lovely chirmura.
A lovely chirmura.
Chirmura, chirmura, chirmura.
Chirmura, chirmura, chirmura.
A lovely chirmura.
A lovely chirmura.
My mummy give me barana.
My mummy give me banana.
My mummy give me barana.
My mummy give me banana.
To bring some futana.
To bring some futana.
मगाशी वटाणा, फुटाणा. My mummy give me barana.
My mummy give me banana.
To bring some farsana.
To bring some farsana.
Chirmura chirmura chirmura.
Chirmura chirmura chirmura.
A lovely chir. My auntie give me rupaya.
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 Uh, bring some papaya.
Bring some papaya.
To bring some papaya.
To bring some papaya.
But I want.
But I want chirmura.
Chirmura chirmura chirmura.
Chirmura chirmura chirmura.
Chirmura chirmura chirmura. डावा हात डोक्याला लावायचा आणि त्या बोलवायचं आणि खाली वाकायचं. ए मामा ए रे ये. वाकायचं, खाली वाकायचं. ए मामा ए रे ये. हात सोडा. घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे जा.
घेऊन जा रे जा.
ए मामा ए रे ये.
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 भाजीपाला माल आहे माझा.
भाजीपाला माल आहे माझा.
शिळा नाही माल माझा ताजा.
शिळा नाही माल माझा ताजा.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे जा.
घेऊन जा रे जा.
ए मामा ए रे ये.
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 घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे जा.
घेऊन जा रे जा.
ही बघा काशीची बोर.
ही बघा काशीची बोर.
हसून रुसून खातील पोर.
हसून रुसून खातील पोर.
हसून रुसून खातील पोर.
हसून रुसून खातील पोर.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
खाली वाकायचं मुलांना सांगितलं की घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे घरवालीला.
घेऊन जा रे जा.
घेऊन जा रे जा.
हलवायचे. घेऊन जा रे जा.
घेऊन जा रे जा.
ए मामा ए रे ये.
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 ही बघा मेथीची भाजी.
ही बघा
शिळी नाही भाजी माझी ताजी,
शिळी नाही भाजी माझी ताजी.
घेऊन जा रे घरवालीला,
घेऊन जा रे घरवालीला,
घेऊन जा रे घरवालीला,
घेऊन जा रे घरवालीला,
घेऊन जा रे जा,
घेऊन जा रे जा.
ए मामा ये रे ये,
ए मामा ये रे ये,
ए मामा ये रे ये,
ए मामा ये रे.
ओके. दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
बघा कोकण इकडे दाखवायलाय, कोकण कुणीकडे आहे? हा इकडे आहे. मी इकडे का करायलोय? माझे तुम्हाला दिसत हे ओळखायसाठी, कळलं का? बघा बघा, माझं माहेर पुण्याचं,
माझं माहेर पुण्याचं,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
कोकणचा आंबा मला खावेना,
कोकणचा आंबा मला खावेना,
कोकणचा आंबा मला खावेना,
कोकणचा आंबा मला खावेना.
माझ्या दुखत या पोटात,
माझ्या दुखत्या पोटात,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
माझं माहेर पुण्याचं,
माझं माहेर पुण्याचं,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
कोकणची मासुळी मला करवेना,
कोकणची मासळी मला करवेना.
बघा मासुळी दाखवायची आपल्याला. कोकणची मासुळी मला करवेना,
कोकणची मासळी मला करवेना.
काटा रुतला या बोटात,
काटा रुतला या बोटात,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
माझं माहेर पुण्याचं,
माझं माहेर पुण्याचं,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
नाचणीची भाकरी मला करवेना,
नाचणीची भाकरी मला करवेना,
नाचणीची भाकरी मला करवेना.
नाचणीची भाकरी मला करवेना.
बाई पडले मी पेचात,
बाई पडले मी पेचात,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात.
माझं माहेर पुण्याचं,
माझं माहेर पुण्याचं,
दिल मला कोकणात,
दिल मला कोकणात. मामा के घर
नुसतं उभं राहायचं नाही, हलायचं.
मामा के घर नन्ही प्यारी बिलिया है.
हलायचं का? उभा नहीं पीती,
वो चाय नहीं पीती,
ओ कॉफी नहीं पीती,
कॉफी नहीं पीती,
चाटती मलैया रे,
चाटती मलैया रे,
नन्ही प्यारी बिलिया है.
नन्ही प्यारी बिलिया है.
हे बघा, हा कसा मामा के घर,
मेरे मोटे मामा के घर,
नन्ही प्यारी बिलिया है,
नन्ही प्यारी बिलिया है.
ओ अंदर नहीं सोती,
वो अंदर नहीं सोती,
वो बाहर नहीं सोती,
वो बाहर नहीं सोती,
सोती अड़ैया रे,
सोती अड़ैया रे,
नन्ही प्यारी बिलिया है,
नन्ही प्यारी बिलिया है.
मेरे मोटे मामा के घर.
मेरे मोटे मामा के.